नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकच्या चर्चा तर होणार या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमामध्ये आपण दिवसभरातल्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत असतो. माझ्यासोबत माझी सहकारी हर्षदा आज सुद्धा आहे. आज आपल्याला चर्चा करायची ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाबाबतची. सर्वोच्च न्यायालयाने काही तासापूर्वी निकाल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता महानगरपालिकांच्या निवडणुकांचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. दोन हजार सतरा नंतर महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या आणि अर्थातच अनेक जे राजकीय पक्ष आहेत ती मागणी करत होते की ह्या निवडणुका कधी होणार, या निवडणुका घ्याव्यात. त्यामुळे आता या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे. चार महिन्यामध्ये या निवडणुका घ्यायच्या आहेत आणि त्याच्या संदर्भातलं नोटिफिकेशन आता निघेल. आणि त्यामुळे एक प्रश्न निर्माण होतो की या निवडणुकांमुळे जो विरोधी पक्ष आहे, जो गेल्या काही दिवसांपासून पटलावरनं थोडासा बाजूला गेलेला आहे, विरोधी पक्षाला त्याचा व्हॉइस आहे की नाही, हे आता तो त्याला परत एकदा गेन करता येईल का, हे सगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आणि याच विषयावर आपल्याला आज चर्चा करायची आहे की महानगरपालिकांच्या निवडणुकींमधनं विरोधक आता पुन्हा त्यांचा बेस तयार करू शकतील का, विरोधकांना त्यांची स्पेस मिळेल का. हर्षदा, एक महत्त्वाचा निर्णय आपण याकडे बघू शकतो की इतके वर्ष तो रखडलेला होता, पण आज अखेर आता सर्वोच्च न्यायालयानेच म्हटलेलं आहे की निवडणुका घ्यायला काही हरकत नाहीये, चार महिन्यामध्ये निवडणुका घ्यायच्या आहेत. आणि जो आरक्षणाचा मुद्दा राहिला तो आधीचा पद्धतीचं जे आरक्षण लागू केलं होतं ओबीसीचं, त्याच पद्धतीचं आरक्षण या निवडणुकांमध्ये तुम्ही लावू शकता. हे झालं न्यायालयाच्या निर्णयाबाबत. पण इतकं ते इतकं बरोबर आपल्याला बघता येणार नाही, कारण यानंतर जे पॉलिटिकल पक्ष आहेत, खास करून विरोधी पक्ष आहेत, त्यांच्या संदर्भात अनेक गोष्टी घडामोडी घडणार आहेत. तुला वाटतं का की या निर्णयामुळे विरोधकांना आता कुठेतरी स्पेस मिळणार आहे? विरोधकांचं जे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ते ते बॅकलॅश झाले किंवा ते थोडेसे मागे पडलेले आहेत, त्यांना आता उभारी मिळायला याच्यामध्ये चान्स आहे?
बरोबर आहे. एकतर दोन हजार एकवीस पासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका होत्या आणि या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरनं दोन हजार बावीस च्या पूर्वी असलेलं आरक्षण लावून आता त्या निवडणुका चार महिन्यात घ्यायच्या.
हां.
हे सांगण्याचं कारण म्हणजे आता कोर्टानं ही गोष्ट तर स्पष्ट केली आहे की तुम्हाला निवडणुका घ्याव्या लागतील. आता निवडणूक आयोगाला टाईमलाईन आहे चार महिन्याची. जसं मगाशी अगदी सुरुवातीला तू उल्लेख कर केलास तशा पद्धतीनं जर सांगायचं गेलं तर लोकसभा, विधानसभा आणि आता ही मिनी विधानसभा असणार आहे. याच्यामध्ये महानगरपालिका हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, कारण जसं मगाशी तू, मी आणि अजय बोलत होतो या विषय कुठला घ्यायचा त्यावेळेस त्यावेळेस एक महत्त्वाचा उल्लेख आला ते म्हणजे की महानगरपालिका ही त्या त्या पक्षाचा बालेकिल्ला असतो.
हम्म.
म्हणजे अगदी पूर्ण महानगरपालिका नसली तरी सुद्धा तो तो भाग किंवा त्या त्या भागातले काही म्हणजे एक चंक किंवा मोठा भाग जो आहे तो त्या त्या पक्षाच्या अखत्यारीतला असतो आणि त्यामुळेच ताकद दाखवण्याची स्थानिक पातळीवरची ही एक मोठी संधी आहे आणि तो एक पहिला भाग आहे की विरोधकांसाठी ही गोष्ट फार महत्त्वाची आहे.
हो. हो.
लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये निकाल काय असेल याच्याबद्दल आडाखे बांधले गेले, पण जर आपण पाहिलं तर त्या आडाखे उद्ध्वस्त झाले जवळजवळ आणि आता बराचसा काळ लोटलेला आहे आणि बराचसा काळ लोटल्यानंतर विरोधक आहेत, विरोधक मध्ये मध्ये येत आहेत, पण आता ते विरोधक लुप्त झाले आहेत का?
हो.
तर हो, ते लुप्त झाल्यासारखे वाटत आहेत, कारण मध्ये मध्ये येणारे विरोधक हे काही फार ॲक्टिव्ह आहेत असं म्हणता येणार नाही. एक ठोस कृती कार्यक्रम त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिला आणि त्यानंतर सुद्धा ते लुप्त झाल्याचं वाटतंय आपल्याला.
कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं काम करतायत, पण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की आता विरोधकांसाठी, कार्यकर्त्यांसाठी, इच्छुक उमेदवारांसाठी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की या सगळ्यामध्ये ज्या नेत्यांना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे त्या सगळ्या बड्या नेत्यांसाठीची ही एक चांगली संधी आहे. आणि त्याचा आपण विरोधक असा उल्लेख करून म्हणूयात ते म्हणजे की आता त्यांच्यासाठी काहीतरी करून दाखवण्याची संधी आहे आणि या म्हणजे निकालामुळे त्यांना हा फायदा किंवा ही अपॉर्च्युनिटी मिळणार आहे. पण त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा लक्षात घेतला पाहिजे राहुल. आपण जसं म्हणतो त्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जो इम्पॅक्ट होता तो विधानसभा निवडणुकीच्या वेळेस तसा काही राहिला नाही. विधानसभा निवडणुकीला काही काळ लोटलेला आहे आणि आता येणाऱ्या या निवडणुका आहेत, त्यामुळे सगळी परिस्थिती ही सरमिसळ आहे. आणि आता आपण अगदी थोड्या वेळापूर्वी तू आणि मी सुद्धा इथं बोलत होतो त्यानुसार प्र प्रत्येक पक्षाचा, प्रत्येक नेत्याचा आपला आपला बालेकिल्ला आहे.
हो.
त्या दृष्टीनं विचार करायला गेलं तर मग आता त्या बालेकिल्ल्यामध्ये तशी तितकी ताकद त्या नेत्याची आहे का की ती जम बसवण्यासाठी त्यांना आता प्रयत्न करावे लागणार आहेत, कारण सगळी गणितं बदललेली आहेत. त्या दृष्टीनं सुद्धा याच्याकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे जशी ही अपॉर्च्युनिटी आहे तसंच हे चॅलेंज सुद्धा विरोधकांसाठी आहे असं मला वाटतं. आणि ही चांगली गोष्ट आहे ती लोकांच्या दृष्टीनं की त्यांच्या ज्या रोजच्या जीवनातल्या गोष्टी आहेत म्हणजे वॉटर गटर मीटर, त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना लोकप्रतिनिधी हवा आहे.
हो.
प्रशासकीय कामामध्ये किंवा प्रशासकाकडनं होणारी ही कामं ही काही फार लोकांच्या म्हणजे लोकांसाठी होत आहेत असं लोकांना सुद्धा वाटत नाही. आणि स्थानिक पातळीवर लोकप्रतिनिधी ब्लेम करायला, क्लेम करायला किंवा मग काही गोष्टी करवून घ्यायला हक्कानं हा असला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं सर्वसामान्यांच्या दृष्टीनं सुद्धा हा एक मोठा दिलासा आहे असं मला वाटतं. अर्थात यामध्ये पुढे गोष्टी कशा जातात हे बघणं महत्त्वाचं आहे.
यात बरोबर, यात एक महत्त्वाची तू जो मुद्दा उपस्थित केला तो तर महत्त्वाचा आहे, पण मला दुसरीकडे असं वाटतं की विधानसभा झाली, लोकसभा झाली, हा भाग वेगळा आहे. लोकसभेच्या वेळेस शिवसेनेच्या चिन्हाचा आणि हा सगळा मुद्दा होता, तोच पुन्हा विधानसभेला आला. लोकसभेला चिन्ह तितकं पोहोचलं नाही असं म्हटलं गेलं होतं, विधानसभेला पण काही फारसा फायदा झाल्याचं आपल्याला दिसलं नाही. आता शिवसेनेसाठी सुद्धा अस्तित्वाची लढाई, म्हणजे दोन्ही शिवसेनेचं म्हणतोय मी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष तो आणि eknath shinde यांच्या शिवसेनेचं, कारण महानगरपालिका खास करून पुणे मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, हे शिवसेनेचे बेस राहिलेले आहेत, शिवसेनेचे स्ट्रॉंग होल्ड राहिलेले आहेत. एक संध शिवसेना असताना हे जे गड आहे ते शिवसेनेकडे राहिलेले आहेत, पण आता शिवसेनेमध्ये पण दोन गट आहेत आणि या दोन महानगरपालिकांवर खास करून मुंबई आणि ठाणे महानगरपालिकांवर कोणाचा झेंडा लागणार याच्यावरनं पुढच्या विधानसभेची, पुढच्या लोकसभेचे अनेक गणितं ही राहणार आहेत. आणि अर्थातच मुंबई, आपण शिवसेनेचा बेस मुंबई म्हणतो, म्हणून शिवसेना कोणाची हे ठरवण्याचा किंवा शिवसेनेची मराठी मतं ही कोणाच्या बाजूने आहेत हे सांगणारी सुद्धा एक महत्त्वाची निवडणूक असं आपण याच्याकडे बघू शकतो. कारण लोकसभेला अर्थात लोक देशाचा विचार करतात, विधानसभेला अर्थात लोक राज्याचा विचार करतात, पण जेव्हा महानगरपालिकेचा निवडणुका येतात तेव्हा जसं तू मगाशी उल्लेख केला, कारण त्यांना त्यांच्या रोज जीवनातल्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या वाटतात. माझ्या दारामध्ये कचरावाला येतो की नाही रोज, माझ्या इथलं गटार साफ आहे की नाही, आमच्या इथले रस्ते व्यवस्थित आहेत की नाही, हे त्यांच्या रोजच्या दैनंदिन आयुष्यातले प्रश्न आहेत आणि हे सोडवण्यासाठी त्यांना सर्वात जवळचा वाटणारा पक्ष, त्यांना जवळचा वाटणारा नेता याला ते प्रेफरन्स देत असतात. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका या इतर निवडणुकांपेक्षा फारशा वेगळ्या असतात हे आपण इथे सांगणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही एक महत्त्वाची निवडणूक ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षासाठी सुद्धा आहे. eknath shinde यांना सुद्धा पुन्हा एकदा, आता ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालेले आहेत, पण त्यांचा सुद्धा होल्ड कसा आहे मुंबई आणि ठाण्यामध्ये हे दाखवण्याची परीक्षा आहे. आणि तसंच आपल्याला थोडं पुण्याकडे सुद्धा जावं लागेल. पुण्यामध्ये सुद्धा अजित पवारांना सुद्धा त्यांचा जो स्ट्रॉंग होल्ड आहे, कारण या आधीच्या निवडणुका झाल्या तेव्हा हे काही गणितं बदललेली नव्हती. त्यावेळेस आघाडी आणि युती अशा दोन पक्ष, दोन आपण म्हणतो की युत्या होत्या, आघाड्या होत्या. पण आता तसं नाही राहिलेलं. आताची निवडणूक होईल तेव्हा बीजेपीच्या विरोधात राष्ट्रवादी खरंच लढणार का, का विरोध विरोधी बीजेपीला घेऊन सोबत लढणार? कारण या आधी सगळ्या निवडणुका या एकमेकांच्या विरोधात लढलेल्या आहेत. तिथे बीजेपी ह्या पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे, तर दुसरा अजित पवारांची राष्ट्रवादी हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. आणि अशा वेळी खालच्या कार्यकर्त्याला पदं हवी असतात, खालच्या कार्यकर्त्याला काम हवं असतं, जे खालचे छोटे छोटे नेते आहेत त्यांना नगरसेवक व्हायचं असतं, त्यांना वेगवेगळ्या पदांवर जायचं असतं. अशा वेळी जर युतीमध्ये निवडणुका लढवल्या तर ती स्पेस राहील. कारण दुसरीकडे आपण बघतो की ही ही जी फाटाफूट झालेली आहे त्यानंतरची ग्राउंड लेवलची ही महत्त्वाची निवडणूक आहे. लोकसभा आणि विधानसभा आपण थोड्या वेगळ्या लार्जर पिक्चर बघू शकतो, पण ग्राउंडवरचा कार्यकर्ता खरंच तुमच्यासोबत आहे का, ग्राउंडवरची लोकं तुमच्यासोबत आहेत का, हे बघण्यासाठी विरोधकांसाठी सुद्धा एक स्पेस मला आहे असं वाटतं. आणि ह्या निकालानंतर, म्हणजे या निवडणुकांच्या निकालानंतर जे महाराष्ट्राचं चित्र असेल ते कदाचित वेगळं असेल. आणि आत्ता जसं तू मगाशी उल्लेख केला की विरोधक ह्या सगळ्यामध्ये दिसतच नाहीये, म्हणजे अधिवेशन तू कव्हर केलंस जाऊन, तुला तो तितका आवाज दिसला की नाही तूच सांग की खरंच विरोधक इतके आक्रमकपणे वाटले का, कारण त्यांची संख्याही अर्थात फार कमी आहे, त्यामुळे ते तितक्या ताकदीनं मुद्दे मांडू शकतील का हा प्रश्न आहे. पण ह्या विरोधकांना महानगरपालिकांमध्ये जर यश मिळालं, त्यांना ते तिथे जर त्यांचं प्रतिनिधित्व मिळालं तर पुढच्या लोकसभा येणारी निवडणूक असेल किंवा त्यानंतरची विधानसभा निवडणूक आहे त्याच्यामध्ये त्यांना कार्यकर्त्यांना एक कार्यक्रम देता येईल आणि आपलं जे अस्तित्व आहे ते पुन्हा एकदा ठाशीवपणे मांडता येईल असं मला तरी वाटतं. तुझं मत सांग.
बरोबर आहे तुझं म्हणणं, बरोबर आहे तुझं म्हणणं. आणि तू काही बालेकिल्ल्यांचा उल्लेख केला, विशेषत्वानं मला दोन तीन गोष्टी उल्लेख करायच्या आहेत. एक म्हणजे सगळ्यात सर्वाधिक लक्ष असणार आहे ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेवर.
हो
अर्थात इतर महानगरपालिका सुद्धा तितक्या महत्त्वाच्या आहेत, पण लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की प्रभावशाली नेत्यांच्या ताब्यात असलेल्या ह्या महानगरपालिका आहेत.
हो
आणि आता मुंबई महानगरपालिकेमध्ये म्हणजे भलेही एकनाथ शिंदेकडनं असा क्लेम करण्यात येतो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं, की आता शिवसेना कोणाची याचा फैसला विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये झालेला आहे.
हो
पण पुन्हा एकदा जसं तू म्हटलास त्याप्रमाणे शिवसेना आणि मुंबई हे गोष्ट एक म्हणजे हे नातं एकदम दृढ आहे, त्यामुळे मुंबई कोणाची त्याच्यावर शिवसेना कोणाची हे गणित आहे.
हो हो हो
त्यामुळे ही प्रतिष्ठा पणाला लागणार आहे ठाकरेंची आणि मुंबई म्हणजे शिवसेना आमची किंवा आम्ही कसेच ओरिजिनल आहोत हे सांगण्यासाठी एकनाथ शिंदेना मुंबई महानगरपालिका मिळवणं गरजेचं आहे. पण त्यातली एक महत्त्वाची मेख इथं सांगितली पाहिजे म्हणजे की भाजपला सुद्धा त्यांचा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर फडकवायचा आहे.
हो
त्यामुळे मग आता पाहिलं तर मग ही जी सूत्र आहेत जसं तू म्हणतो त्याप्रमाणे युत्या आघाड्या टिकतील की नाही, तर ती आपल्याला बदलताना निश्चित पाहायला मिळतील. सोबत राहून निवडणूक लढवली असं दिसलं जरी महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसनं तरी सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर कुरघोडी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे it will be challenging for each and every leader आणि ईच अँड एव्हरी पार्टी. आता ह्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना आपण दुर्लक्षित करत नाही आहोत, पण राष्ट्रवादी काँग्रेसचा फार काही मुंबईमध्ये मोठा बेस नाही, त्यांचा हा मतदारच नाही, तरी सुद्धा त्यांनी या निवडणुकीमध्ये लक्ष घातले आणि ते घालणारच आहेत.
हो.
कारण हा नाही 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 ही मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांचे चार दोन नगरसेवक निवडून आणण्याची त्यांची ताकद आहे, तेव्हाही होती आणि ती आजही आहे.
इतर निवड पुणे महानगरपालिका, सांगली आहे. हो, अर्थात. हो,
आणि ह्याच्यानंतर ती वाढते का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे, कारण भाजप आणि शिवसेनेची साथ त्यांच्याबरोबर असेल.
ते बघावं लागेल. हो.
तिथं काँग्रेसचं म्हणायचं तर काँग्रेसचं सध्या काय चाललंय हा एक वेगळा विषय आहे. त्यामुळे मुंबईमध्ये त्यांचा मुंबईच्या त्या अध्यक्षपदावर त्यांचा वाद आहे, मुंबईतल्या नेत्यांमध्ये वाद आहे, मुंबईमध्ये सध्याची जी सिच्युएशन आहे त्याच्यावरनं जर आपण पाहिलं तर ते राजकारण एक वेगळं असू शकतं.
हम्म.
त्यामुळे काँग्रेसच्या दृष्टीनं पण काँग्रेसचे पण बऱ्यापैकी नगरसेवक होते, खूप भरपूर मोठ्या प्रमाणावर नसले कधी तरी सुद्धा त्यांचा आवाज होता, म्हणजे विरोधी पक्षनेता तर काँग्रेसचा होता, त्यामुळे त्या दृष्टीनं विचार करता येईल.
हो.
आता जसं तू म्हटलं त्याप्रमाणे ठाण्याची जी महानगरपालिका आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही ठाण्याची महानगरपालिका सुद्धा पुन्हा एकदा ठाकरे वर्सेस शिंदे हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे आणि त्याच्यात पुन्हा तोच तेच कॉम्बिनेशन असणार आहे की भाजपला रोखायचं आहे तिथं दोन्ही शिवसेनेला.
हम्म.
म्हणजे जर आपण पाहत गेलो ना तर ह्या तीन महत्त्वाच्या महानगरपालिका असणार आहेत, मुंबई, ठाणे आणि तिथं पुणे आणि पिंपरी चिंचवड, जिथं भाजपला आपलं बस्तान बसवायचंय आणि या स्थानिक पातळीवरच्या म्हणजे आत्ता वर्षानुवर्ष सत्ता उपभोगलेल्या पक्षांना तिथनं नेस्तनाबूत करायचंय.
हो.
त्यामुळे विरोधकांसाठी जितकी ही पर्वणी आहे तितकंच चॅलेंज हे सत्ताधाऱ्यांसाठी, आणि हे मी म्हणते राज्यातल्या सत्ताधाऱ्यांसाठी नाही तर त्या महानगरपालिकेतल्या सत्ताधाऱ्यांसाठी आव्हानात्मक असणार आहे राहुल.
निश्चितच. आणि त्यामुळे <clears throat> जशी ही रोलर कोस्टर राईड असणार आहेत, आपण मगाशी बोलत होतो हर्षदा की युती आघाडी ह्या टिकतील का हे माहीत नाही आहे, कारण अजूनही युतीकडनं किंवा आघाडीकडनं हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही आहे की त्या एकत्रित निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लढवतील. अर्थात आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि मनसे यांच्यासुद्धा युतीच्या चर्चा चालू आहे, त्या त्याच्यामध्ये काय समीकरण होतं ते पाहावं लागेल. तिकडे पुण्यामध्ये सुद्धा ajit pawar भाजपशी घरोबा करतात का हे पाहावं लागेल, कारण अशा वेळेस म्हणजे विधानसभा आणि लोकसभेमध्ये तुमच्या उमेदवारांची संख्या कमी असते, पण महानगरपालिकेमध्ये तुमचे उमेदवार अधिक असतात आणि हे जे उमेदवार असतात, जे कार्यकर्ते असतात, ते वर्षभर राबत असतात, त्यांच्या मतदारसंघ बिल्ड करण्यासाठी तिथे काम करत असतात आणि अशा वेळी जर त्यांना प्रतिनिधित्व नाही मिळालं तर मात्र त्यांची नाराजी आणि बंडखोऱ्या ह्या वाढत जाऊ शकतात. त्यामुळे जसा स्पेस हा विरोधकांसाठी आहे तस तितकाच महत्त्वाचा तो जे सत्ताधारी आहेत त्यांना सुद्धा त्यांची जी जागा आहे ती राखून ठेवावी लागणार आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एक आव्हानात्मक निवडणूक असणार आहे. पण एका अर्थाने निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे अर्थातच जसं तू मगाशी उल्लेख केला तो महत्त्वाचा आहे की लोकांना त्यांचे लोकप्रतिनिधी मिळणार आहेत, त्यांच्या दैनंदिन ज्या समस्या आहेत त्या कदाचित सुटण्यासाठी मदत होऊ शकते. आणि त्याच्यामुळेच जे आपण म्हणतो की जे स्थानिक स्वराज्य संस्था महत्त्वाच्या का असतात इतर ह्याच्यासाठी, कारण लोकांचे दैनंदिन गोष्टी त्याच्याशी निगडीत असतात, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व असतं आणि ते टिकून राहायला हवं, याच्यासाठी या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत ते आम्हाला सांगायला विसरू नका.
आणि एक आठवण सुद्धा आपण करून दिली पाहिजे राहुल, ती म्हणजे दहा तारखेच्या कार्यक्रमाची जो पुण्यात होणार आहे.
हो हो तर दहा तारखेला आमचा मुंबई तकचा उत्सव हा कार्यक्रम पुण्यामध्ये होतोय. पुण्यातल्या मॉडर्न जे महाविद्यालयाचं ऑडिटोरियम आहे त्या ऑडिटोरियममध्ये होतोय. संध्याकाळी हा कार्यक्रम असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळतील, मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत, स्टँडअप कॉमेडी आहेत, तुम्हाला अनेक गोष्टी तिथे ऐकायला बघायला मिळतील. त्यामुळे विनामूल्य मोफत कार्यक्रम आहे, मोठ्या संख्येने तिथे या, त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या आणि आमचा हा कार्यक्रमसुद्धा रोज बघायला विसरू नका. आज आम्ही दोघे इथेच थांबतो. धन्यवाद.
Thank you.